श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्या सेवेमध्ये भगवद्गीतेमधील पंधरावा अध्याय याला अतिशय महत्त्व आहे. तर तो अध्याय कोणता, तर तो अध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवद्गीता पंधरावा अध्याय प्राकृतमध्ये. श्री भगवान म्हणाले, खाली शाखावरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला, ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो, वरी ही शाखा फुटला तयास ही भोग पाने गुण पुष्ट तेथे, खाली ही मुळे निघती नवीन दृढावली कर्म बळे नृलोकी, त्याचे तसे रूप दिसे न येथे, भासे न शेंडा बुडखा न खांदा, घेऊनी वैराग्य अभंगशास्त्र तोडून या हा दृढ मूलवृक्ष, घ्यावे पुढे शोध तया पदाचा जेथुनी मागे फिरणे नसेची, घ्यावी बुडी त्या परमात्मतत्वी प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी, जे मानमोहांसह संगदोष जाणूनी निर्वासन आत्मनिष्ठ, द्वंद्वे न घेती सुखदुःख मूळ ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट, न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे, जेथ गेला ना परते माझे अंतिम धाम ते, माझाची अंश संसारी झाला जीव सनातन, पंचेंद्रिय मनोयुक्त प्रकृतीने खेचितो, पुष्पादिकातून वारागंध खेचून घेतसे, तसे घेऊन ही सर्व देह सोडी धरी प्रभू, श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण अनेक ते मन, या सर्वास अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो, सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा, परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती, योगी यत्न बळे ह्यास पाहती हृदय स्थित, चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नहीन पाहती, सूर्यात जळते तेज ते विश्व उजळीतसे, तसे चंद्रात अग्नीत जाण माझेची तेज ते, आकर्षण बळे भूते धरारूपे धरितसे, वनस्पतीस मी सोम पोषितो भरिला रसे, मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी, अन्ने ती पचवी चारी प्राणपानास फुंकुनी, सर्वांतरी मी करीतो निवास, देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा, समस्र वेदासही मीची वैद्य, वेदज्ञ मी वेदरहस्य करता, लोकी पुरुष ते दोन क्षर अनेक अक्षर, क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला, म्हणती परमात्मा तो तीज पुरुष उत्तम, विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय, मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम, वेदलोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम, मोह सारुणी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम, सर्वज्ञ तो सर्वभावे सर्वरूपी भजे मज, अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो, हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यची. अशा प्रकारे गीतेचा पंधरावा अध्याय प्राकृतमध्ये आपण बघितला.